सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांसाठी खुशखबर सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांना आता पाच लाख रुपयांपर्यंतचा मोफत विमा कवच देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं नुकताच घेतलाय याला कोणत्याही उत्पन्नाची अट नाही त्या निर्णयाचा फायदा सहा कोटी लोकांना मिळणार आहे त्यातही जर तुमचा कुठलाही इतर पाच लाखांचा विमा असेल तर दोन्ही विमा मिळून दहा लाख रुपये पर्यंतचा विमा सत्तर वर्ष पूर्ण झालेल्यांना मिळू शकतो योजनेचा लाभ कसा घेणार ते आता आपण समजवून घेऊ कुटुंबातील सर्व गरजू हा विमा मिळवण्यासाठी पात्र ठरतील एका कुटुंबात आता एकापेक्षा अधिक आयुष्यमान कार्ड देखील होऊ शकतात आयुष्यमान भारत योजने या योजनेअंतर्गत देशातले सर्व सत्तर वर्षांवरील नागरिक असतील तसेच निराधार नागरिक आदिवासी दलित तसेच दिव्यांग नागरिक आणि जे असंघटित क्षेत्रात काम करणारे मजूर असतील ते देखील यासाठी पात्र आहेत ऑनलाईन टीएमजे वाय डॉट जी ओ डॉट इन या संकेतस्थळावर अर्ज करून पात्र आहे किंवा नाही हे देखील समजू शकतं केंद्र सरकारच्या योजनेचे लाभार्थी सुद्धा लाभ घेऊ शकतात या योजनेचा लाभ जे ज्येष्ठ नागरिक आधीपासून केंद्र सरकारची आरोग्य योजना घेत आहेत जे माजी सैनिक अंशदायी आरोग्य योजना घेत आहेत आणि जे केंद्रीय सशस्त्र पोलीस दल तसेच इतर सार्वजनिक आरोग्य विम्याचा लाभ घेणारे देशातील नागरिक सुद्धा पात्र असतील यासाठी केंद्र सरकारच्या अधिकृत डब्ल्यू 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 डॉट पीएमजेए वाय डॉट जी ओ वी डॉट इन वेबसाइटवर भेट द्यावी अधिकृत वेबसाईटच्या होम पेजवर एम आय एलिजिबल या ठिकाणी क्लिक करावे त्यानंतर अर्जदारांच्या आधारशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकासाठी ओटीपी मागवावा वेबसाईटच्या स्क्रीनवर ऑप्शन मध्ये आपल्याला मोबाईल क्रमांकावर आलेला ओ टी पी भरावा स्क्रीनवर आपण ज्या राज्यांमध्ये राहतो ते राज्य निवडावे पुन्हा आपला दहा अंकी मोबाईल क्रमांक आणि रेशन कार्ड क्रमांक नमूद करावा पात्रतेची माहिती साधा या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने सुरू केलेला टोल फ्री क्रमांक एक चार पाच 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 यावर देखील आपली पात्र अपात्र माहिती मिळवू शकता किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर अर्थात CSC सेंटर वर देखील अधिकृत कागदपत्र देऊन अर्ज करता येईल या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अधिकृत आधार कार्ड रहिवासी प्रमाणपत्र रेशन कार्ड आणि आधारशी जोडलेला ऍक्टिव्ह मोबाईल क्रमांक आवश्यक आहे त्यासाठी कोणत्याही उत्पन्नाच्या मर्यादेची अट नाही महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद